ह्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेली जी समीकरणे आहेत त्यामध्ये आपल्याला अंश आणि छेद स्वरूपाचे सहगुणक दिलेले आहेत. तर असे सहगुणक असल्यामुळे हे कठीण असेल असं बिलकुल नाही. आपण अगोदर त्यांना सोपं रूप देऊयात आणि हे समीकरण सोडवूया. तर अगोदर आपण काय करूयात, दिलेली समीकरणे लिहून घेऊयात. पहिलं समीकरण आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन, हे आहे समीकरण नंबर एक. आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार, हे आहे दुसरं समीकरण. आता आपण हा जो छेद आहे तो काढून टाकण्याचा प्रयत्न करूयात. मग पहिल्या समीकरणामध्ये जर विचार केला तर छेदाच्या ठिकाणी तीन आहेत, तर आपण त्याच्या प्रत्येक पदाला जर तीनने गुणाकार केला तर छेदाच्या ठिकाणी असणारे तीन निघून जातील. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण एकला तीनने गुणू. हा गुणाकार कसा होईल बघा, तर एक छेद तीन एक्स गुणिले तीन अधिक वाय गुणिले तीन बरोबर दहा छेद तीन गुणिले तीन. म्हणून आता इथे गुणाकार कसा होईल, तर छेदाच्या ठिकाणी असणारे तीन आणि अंशाच्या ठिकाणी असणारे तीन निघून गेले, ते कट झालं. मग राहिला काय, तर एक गुणिले एक्स, त्याचं उत्तर येणार आहे एक्स. त्यानंतर अधिक चिन्ह आहे ते अधिक चिन्ह लिहिलं, वाय गुणिले तीन उत्तर आलं तीन वाय, त्यानंतर बरोबरचं चिन्ह आणि पुढे पुन्हा छेदाच्या ठिकाणी तीन आहेत, अंशाच्या ठिकाणी तीन आहेत, ते निघून गेलं, राहिले फक्त दहा, ते आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे लिहूयात. हे आपल्याला नवीन समीकरण मिळालं. या समीकरणाला आपण नंबर तीन लिहूयात. आता दुसऱ्या समीकरणाचा विचार करूयात. इथे छेदाच्या ठिकाणी चार आहेत, त्यामुळे त्याच्या प्रत्येक पदाला आपण चारने गुणाकार करूया. तर चारने गुणाकार केल्यानंतर काय होईल, तर इथे लिहून घेऊयात समीकरण दोनला चारने गुणू. समीकरण लिहून घेऊयात अगोदर, जे आहे दोन एक्स, त्याला चारने गुणाकार केला, अधिक एक छेद चार वाय, ह्याला देखील आपण चारने गुणाकार करूयात, बरोबर अकरा छेद चार, ह्याला देखील चारने गुणाकार करूयात. तर इथे काय होईल बघा, दोन एक्स गुणिले चार उत्तर आलं आठ एक्स. त्यानंतर छेदाच्या ठिकाणी आणि अंशाच्या ठिकाणी चार आहेत ते निघून गेलं, इथे राहिला एक गुणिले वाय, उत्तर आला वाय, म्हणून इथे अधिकचं चिन्ह वाय बरोबर बरोबर चिन्हाच्या पलीकडे देखील छेदाच्या ठिकाणी अंशाच्या ठिकाणी चार आहेत ते निघून गेले, राहिले अकरा, इथे लिहिलं अकरा. हे समीकरण चौथं मिळालं. आता आपण समीकरण तीन आणि समीकरण चार यांची तुलना करूयात. तर इथे आपल्या लक्षात येते की कोणत्याही चलाचा सहगुणक समान नाही आहे. मग जर आपण चौथ्या समीकरणाला तीनने गुणाकार केला तर वाय पद वाय चलाचे सहगुणक समान करून घेता येतील. म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण चारला तीनने गुणू. हा गुणाकार काय होईल तर तीन गुणिले आठ उत्तर आलं चोवीस, चल आहे एक्स. तीन गुणिले वाय उत्तर आलं तीन वाय बरोबर तीन गुणिले अकरा उत्तर आलं तेहतीस. हे समीकरण आपल्याला पाचवं मिळालं. आता आपण समीकरण तीन आणि समीकरण पाचचा विचार केला तर दोन्ही ठिकाणी तीन वाय हे पद आहे, त्यांची आपण वजाबाकी करूयात म्हणजे त्याचं निरसन करता येईल. आपण बाजूला लिहून घेऊया समीकरण पाच मधून समीकरण तीन वजा करू. दोन्ही समीकरणे लिहून घेऊयात. चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस. यामधून आपण तिसरं समीकरण वजा करायचं आहे म्हणून त्याच्या खाली लिहून घेऊयात एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. इथे वजाबाकी करणार आहोत म्हणून वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना नेहमीचा एक नियम लक्षात ठेवायचा आहे, दुसऱ्या क्रमांकावर जे आपण समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल होईल. म्हणून एक्स आहेत ते होतील वजा एक्स, अधिक तीन वाय होतील वजा तीन वाय आणि व अधिक दहा होतील वजा दहा. तर आता पुढे काय होईल बघा, चोवीस एक्स वजा एक एक्स उत्तर आलं तेवीस एक्स, अधिक तीन वाय आणि वजा तीन वाय निघून गेलं, ते शून्य आलं, ते लिहिण्याची गरज नाही. बरोबर चिन्हाच्या पलीकडे तेहतीस वजा दहा उत्तर आलं तेवीस. म्हणून एक्स बरोबर तेवीस जशा तसे आले आणि हे जे तेवीस एक्स आहेत त्यापैकी तेवीस बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेल्यानंतर ते भागिले तेवीस झाले. म्हणून एक्स बरोबर तेवीस एके तेवीस, इथे पूर्ण भाग गेला, एक्सची किंमत आपल्याला एक मिळाली. आत्ता आपण एका चलाची किंमत शोधलेली आहे, ह्याच किमतीवरून आपण दुसऱ्या चलाची किंमत शोधूयात. मग त्यासाठी इथे लिहून घ्यायचं आहे एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण सोपं समीकरण कोणतं आहे इथे, तर समीकरण तीन सोपं आहे म्हणून समीकरण तीन मध्ये ठेवूयात, मध्ये ठेवू. त्यासाठी समीकरण तीन आपल्याला लिहून घ्यावं लागेल. तर ते आहे x अधिक तीन वाय बरोबर दहा. x ची किंमत आहे एक म्हणून एक अधिक तीन वाय बरोबर दहा. आपण आता काय करूयात, तर आता आपण बाजूला लिहून घेऊयात. तर इथे तीन वाय जसेच्या तसे येतील, तीन वाय बरोबर दहा आणि हा जो एक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर वजा एक होईल म्हणून वजा एक, म्हणून तीन वाय बरोबर दहा वजा एक उत्तर आलं नऊ, म्हणून वाय बरोबर नऊ. आणि हे जे तीन गुणिले होते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर भागिले तीन झाले. आता नऊला तीनने भाग द्यायचा आहे, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. वायची किंमत आपल्याला मिळालेली आहे जी आहे तीन, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे वाय बरोबर तीन. वायची किंमत मिळाली, त्याला बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण एक्स आणि वाय दोघांच्या ह्या किमती शोधलेल्या आहेत. बघा, सुरुवातीला आपल्याला अपूर्णांक असल्यामुळे जे कठीण वाटणारं गणित होतं ते आपण नेहमीप्रमाणे सोडवलेलं आहे आणि उकल मिळवलेली आहे. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे आपण एक्स कॉमा वाय बरोबर एक्सची किंमत आहे एक कॉमा वायची किंमत आहे तीन, ही समीकरणांची उकल आहे. तर इथे आपलं हे उदाहरण कंप्लीट झालेलं आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.